जळगाव जामोद येथील भाजपा कार्यकर्ते पंकज देशमुख यांचा संशयास्पद मृत्यू झाला असतानाही पोलीस तपास ठप्प असल्याचा आरोप आहे. आज त्यांच्या कुटुंबियांसह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत सीआयडी चौकशीची मागणी केली आहे. जळगाव जामोद येथील भाजपा आमदार संजय कुटे यांचे चालक आणि निष्ठावान कार्यकर्ते पंकज देशमुख यांचा महिन्यापूर्वी संशयास्पद मृत्यू झाला होता. मात्र इतका कालावधी उलटूनही पोलिसांकडून ना कोणती ठोस चौकशी झाली ना कोणावर कारवाई झाली. या प्रकरणात मृत्यूची कारणमीमांसा व्हावी आणि सत्य समोर यावे यासाठी आज त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख, लहान मुले तसेच महाविकास आघाडीचे नेते मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. या आंदोलनात शिवसेना उबाठा गटाच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नरेश शेळके यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी एकच मागणी लावून धरली की पंकज देशमुख यांच्या मृत्यूची चौकशी राज्य सरकारने सीआयडी मार्फत करावी. पंकज देशमुख यांच्या पत्नीने माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की माझ्या पतीचा मृत्यू हा नैसर्गिक नव्हता, त्यामागे मोठं षडयंत्र आहे, आम्हाला न्याय हवा आहे. या प्रकरणातील गूढ उकलण्याआधीच जनक्षोभ उफाळून येऊ नये यासाठी शासनाने तातडीने दखल घ्यावी अशी नागरिकांची एकमुखी मागणी आहे.
माझी मागणी अशी आहे की माझ्या पतीचा जो तपास आहे तो सी I डीकडून झाला पाहिजे, कारण की त्यांची जी हत्या आहे ते हत्याच झालेली आहे शंभर टक्के. तर निपक्ष पद्धतीने त्यांचा तो तपास झाला पाहिजे.